स्वागत आहे आमच्या MPSC 1506 या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 23 जुलै. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकतेच राष्ट्रीय ध्वज दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 19 जुलै, 2 20 जुलै, 3 21 जुलै, 4 22 जुलै. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 22 जुलै. 22 जुलै रोजी राष्ट्रीय ध्वज दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 2, इंटरनेट स्पीडच्या बाबतीत भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन क्रमांक 1 25वा, 2 26वा, 3 27वा, 4 28वा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 26वा. इंटरनेट स्पीडच्या बाबतीत भारताचा जगामध्ये 26वा क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक 3, बायो इंधन वापरण्याच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक 1 दुसरा, 2 सहावा, 3 सातवा, 4 चौथा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 चौथा. बायो इंधन वापरण्याच्या बाबतीत भारताचा जगामध्ये चौथा नंबर लागतो. प्रश्न क्रमांक चौथा, नुकतेच कोणत्या राज्यात प्रतिबूत मतदारांची संख्या 1200पेक्षा कमी करणारे पहिले राज्य ठरले आहे? ऑप्शन क्रमांक 1 छत्तीसगड, 2 बिहार, 3 ओडिसा, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बिहार. बिहार ह्या राज्यामध्ये प्रतिबूत मतदारांची संख्या 1200पेक्षा कमी करणारे पहिले राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, त्रिपुरा या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 माणिक शहा, 2 देवेंद्र फडणवीस, 3 भूपेंद्र पटेल, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 माणिक शहा. त्रिपुरा या राज्याचे मुख्यमंत्री माणिक शहा हे आहेत. प्रश्न क्रमांक 6, कोणते राज्य तिसऱ्या नंबरचे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 सिक्कीम, 3 गोवा, 4 त्रिपुरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 त्रिपुरा. त्रिपुरा हे राज्य तिसऱ्या क्रमांकाचे संपूर्ण साक्षर राज्य बनले आहे. प्रश्न क्रमांक 7, नुकताच कोणता देश युनेस्कोमधून बाहेर पडला आहे? ऑप्शन क्रमांक 1 UAE, 2 America, 3 Oman, 4 Russia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अमेरिका. नुकताच युनेस्कोमधून बाहेर पडलेला देश अमेरिका हा आहे. प्रश्न क्रमांक 8, ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक 1 UAE, 2 America, 3 Oman, 4 Russia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अमेरिका. अमेरिका हा देश ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025मध्ये पहिल्या स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक 9, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 आंध्र प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य ही स्थापन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 10, भारताचे पहिले बटरफ्लाय सँक्च्युरी कोणत्या राज्यामध्ये बनवली गेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 आंध्र प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 केरळ. केरळ या राज्यामध्ये भारताचे पहिले बटरफ्लाय सँक्च्युरी बनवली गेली आहे. प्रश्न क्रमांक 11, नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने बांगलादेशी हिंदू शरणार्थी परिवारांना जमीन अधिकार दिला आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याने बांगलादेशी हिंदू शरणार्थी परिवारांना जमीन अधिकार दिला आहे. प्रश्न क्रमांक 12, आनंदीबेन पटेल कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश. आनंदीबेन पटेल ह्या उत्तर प्रदेश या राज्याच्या राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या राज्यामध्ये 12 वर्षानंतर पुष्कर कुंभाला सुरुवात झाली आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 उत्तराखंड, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये 12 वर्षानंतर पुष्कर कुंभाला सुरुवात झाली आहे. प्रश्न क्रमांक 14, नुकत्याच कोणत्या ठिकाणी फिट इंडिया सायकलिंग अभियान सुरू करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 वाराणसी, 2 अहमदाबाद, 3 नवी मुंबई, 4 पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वाराणसी. वाराणसी येथे फिट सायकलिंग इंडिया अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 15, कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन जीवन ज्योती योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 मध्य प्रदेश, 2 झारखंड, 3 बिहार, 4 पंजाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पंजाब. पंजाब या राज्य सरकारने ऑपरेशन जीवन ज्योती योजना सुरू केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.